मोठी बातमी आहे, ब्रेकिंग न्यूज सध्या समोर येते ती म्हणजेच सैफ अली खानवरती हल्ला करणारा आरोपी ठाण्यातून त्याला अटक करण्यात आलेली आहे. कासरवाडीतील हिरानंदानी इस्टेटमधून या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपी हा ठाण्याच्या बारमध्ये कामाला असल्याची माहिती मिळतेय. मोहम्मद आलियान असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. सध्याची सगळ्यात मोठी अपडेट आपण पाहतोय. गेल्या तीन ते चार दिवसांपासून जे प्रकरण तापलेलं होतं, अभिनेता सैफ अली खान याच्यावरती त्याच्या घरात घुसून हल्ला करण्यात आला होता. अखेर त्या आरोपीला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. ठाण्यातून आरोपीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आल्याचं कळत आहे. तर आपले प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, काय सांगाल, हाच तो आरोपी आहे का, याची पुष्टी पोलिसांना झाली आहे का?
नक्कीच तब्बल तीन दिवसानंतर अखेर मुंबई पोलिसांनी मोहम्मद आलियान नावाच्या इसमाला सैफ अली खानवरती हल्ला केल्याप्रकरणी अटक केलेली आहे. पोलिसांनी असा दावा केलेला आहे की हा तोच इसम आहे ज्याने सैफ अली खानवरती गुरुवारच्या पहाटे जीवघेणा हल्ला केला होता. आपण बघतोय की आरोपीचा फोटो देखील समोर आलेला आहे. ठाण्याच्या कासरवडवली येथील हिरानंदानी जे पाठी जे झुडप आहे तिथे हा आरोपी बसला होता असा दावा केला जातोय की आरोपीला या संपूर्ण परिसराची माहिती आहे आणि म्हणून त्या झुडपांमध्ये आरोपी दडून बसला होता. आरोपी हा ठाण्यात ठाण्यात असलेल्या रिकीज रेस्टॉरंटमध्ये हाऊसकीपिंगचं काम करतो आणि त्याला ठाण्याची संपूर्ण परिस्थिती आहे. सैफ अली खानवरती गुरुवारी पहाटे हल्ला केल्यानंतर दादरवरून आरोपी ठाण्याच्या दिशेने रवाना झाला होता आणि त्यानंतर या झुडपात बसून होता.
अच्छा
तब्बल मुंबई पोलिसांचे शंभर अधिकारी या आरोपीच्या मागावर होते. अनेक राज्यात टीम पाठवण्यात आलेल्या होत्या आणि आपण अखेर बघतोय की पोलिसांच्या एका टीमला आरोपीला अटक करण्यात यश आलेलं आहे. आता नऊ वाजता मुंबई पोलीस पत्रकार परिषद मुंबई पोलिसांनी जाहीर करण्यात आलेली आहे आणि पत्रकार परिषदेत मुंबईत पोलीस या आरोपीबद्दल इतर माहिती देण्याची अपेक्षा शक्यता आहे.
अच्छा सचिन, आपण हा परिसर पाहतोय, याच परिसरातून सध्या त्याला अटक करण्यात आली होती. ठाण्यामध्ये तो कासरवाडीतील हिरानंदानी इस्टेटमध्ये हा लपून बसला होता, ह्या झुडपात लपून बसल्याचं तुम्ही आताच सांगितलंय. नंतर त्याला पकडल्यानंतर पोलिसांनी त्याची चौकशी केली आहे का, त्याच्याकडून काही जबाब आलेला आहे का, त्याने यात होकार दिलेला आहे का की तोच आरोपी आहे किंवा त्याने हल्ला केला होता, अशा काही संदर्भात माहिती आहे का?
नक्कीच आपण बघतोय की पोलीस आरोपीने दावा आरोपीने कबूल केल्याचा दावा हा पोलिसांनी केलेला आहे. आरोपीची चौकशी करण्यात आली. आरोपी हा झुडपामध्ये दडून बसल्याचं पोलिसांना आढळलं. अनेक टीम पोलिसांच्या त्याच्या मागावर होत्या आणि कॉम्बिंग ऑपरेशन करून पोलिसांनी या परिसरातून आरोपीला अटक केली आणि त्याच्या चौकशीमध्ये त्याने मान्य केल्याचं सध्या आपल्याला माहिती मिळते, म्हणून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आणि आता काही वेळात तर सकाळी किंवा दुपारपर्यंत त्याला कोर्टात देखील हजर केलं जाईल. आता नेमकं त्याने हल्ला का केला, कारण आपण बघतोय की सैफ अली खानच्या घरातून कोणत्याही स्वरूपाचे दागिने असतील, पैसे असतील ते चोरी केले गेले नव्हते. केवळ एक कोटी रुपये मागण्यात आले होते. त्यामुळे या हल्लेचा हल्ल्याचा उद्देश काय होता, का हल्ला केला, त्याच्या पाठी कोणी थेट आरोपी आपण बघतोय की सैफ अली खानच्या घरी गेला. अकराव्या मजल्यावरती सैफ अली खान राहतो आणि असं असताना थेट त्याच्या घरी कसा पोहोचला, त्याच्या घरी करणाऱ्या काम करणाऱ्या कोणाची मदत होती का, हल्ल्यामागे कोणता उद्देश होता का, या सगळ्यांची आता शहानिशा केली जाणार आहे. मात्र आपण बघतोय की तुर्तास जी माहिती पोलिसांकडून मिळते त्यावरून असं स्पष्ट होतं की आरोपीने कबुली दिल्याचा दावा देखील पोलिसांनी केलेला आहे.
अच्छा, आपण आता जे प्रश्न उपस्थित केले की नेमकं खरंच त्याने हल्लाच केला दरोड्यासाठी होतं का, हे खरंच प्रश्न आहेत आणि ते त्याची उत्तरं मिळणं गरजेचं आहे. पण तुर्तास हे कळत आहे की आरोपी हा ठाण्याच्या बारमध्ये कामाला होता. त्याच्या संदर्भातली अजून काही अधिकची अपडेट मिळतेय का? कुठल्या टोळीचा तर तो सदस्य नव्हता ना?
आरोप अद्याप त्या त्याचं काही बॅकग्राऊंड होतं का, क्रिमिनल काही रेकॉर्ड होता का, याबद्दल कोणती माहिती पोलिसांनी दिलेली नाहीये.
अच्छा
मात्र ठाण्याच्या रिकीज रेस्टॉरंटमध्ये आरोपी हा हाऊसकीपिंगचं काम करत होता आणि त्याला मुंबईची देखील कल्पना आहे, ठाण्याची देखील कल्पना आहे.
अच्छा
ठाण्याचा जो संपूर्ण कासारवाडीला परिसर आहे त्या ठिकाणी झुडपं आहे, जंगल आहेत, निर्मनुष्य भाग आहे आणि आपल्याला तिकडे कोणी पकडणार नाही याची आरोपीला कुठे ना कुठे खात्री होती आणि म्हणूनच आपल्या तो त्या झुडपामध्ये झुडपामध्ये लपलेला पोलिसांना आढळला.
अच्छा
आता या हल्ल्यामागचा उद्देश काय आणि अनेक जे प्रश्न उपस्थित होते, एवढे दिवस आरोपीने कसा पोलिसांना चकवा दिला? मुंबईमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं जाळं आहे, रेल्वेमध्ये अनेक सीसीटीव्ही कॅमेरे असतात प्रत्येक रेल्वे स्थानकावरती. असं असताना आरोपीने पोलिसांना चकवा कसा दिला आणि या हल्ल्यामागचा नेमका उद्देश काय आहे या सगळ्याची सध्या आता पोलिसांनी चौकशी सुरू केलेली आहे आणि आता नऊ वाजता मुंबई पोलिसांची पत्रकार परिषद आहे आणि या परिषदेत पोलीस या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं अपेक्षित आहे.
अच्छा, धन्यवाद सचिन. अगदी आपण आत्ताच्या सगळ्या मोठ्या बातमीवरती सविस्तर अपडेट दिली आहे. वेळोवेळी आपल्याकडून या संपूर्ण घटनेची अपडेट अशीच घेऊ घेत राहू. तुर्तास आपण पाहतोय की आज सगळ्यात मोठी कारवाई पोलिसांनी केली आहे. ठाण्यातून सैफ अली खानवरती ज्याने हल्ला केला होता त्या आरोपीच्या मुसक्या पोलिसांनी आवळण्यात यश आलेलं आहे. अखेर त्याला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत आणि नऊ वाजता पोलीस पत्रकार परिषद घेऊन सविस्तर या ऑपरेशनची माहिती देणार आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.